शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा मराठी मुले, जामखेड, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. प्रश्नावली दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस. प्रश्न क्रमांक एक. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय बंगल्याचे नाव काय आहे? उत्तर, वर्षा. प्रश्न क्रमांक दोन. National Defence Academy N D A कोठे आहे? उत्तर, खडकवासला, पुणे. प्रश्न क्रमांक तीन. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे I C C मुख्यालय कोठे आहे? उत्तर, दुबई. प्रश्न क्रमांक चार. गुजरात या राज्याची राजधानी कोणती? उत्तर, गांधीनगर. प्रश्न क्रमांक पाच. कोसला या पुस्तकाचे लेखक कोण? उत्तर, भालचंद्र नेमाडे. धन्यवाद.